नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की पार्थ आता काव्यासोबत बोलण्यासाठी तिच्या रूममध्ये आलेला असतो. म्हणजेच जिथे ती शिफ्ट झाली आहे त्या गेस्ट रूममध्ये आलेला असतो आणि तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत असतो. पण मात्र काव्याला आठवतं की मानिनीने पार्थपासून तिला लांब राहायला सांगितलं आहे आणि म्हणूनच ती पार्थला सांगत असते की काही नाही आहे तसं, तुम्ही जा इथून निघून. कारण पार्थ तिला विचारत असतो की तुमचं इकडे येण्याचं खरं कारण काय ते. पण आता काव्या मात्र त्याला म्हणत असते की पार्थ जा ना तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना मी. आणि तीच तिथून जायला निघते. तेवढ्यात पार्थ तिचा हात पकडतो. पण आता काव्या त्याचा हात धरते आणि आपल्या हातातून बाजूला करणार तोच तिथे मानिनी येते आणि मानिनी त्या दोघांनाही एकमेकांचा हात धरलेला बघते आणि काव्याकडे खूप रागाने बघत असते. मानिनी आतमध्ये येते आणि पार्थला म्हणते, पार्थ तुला माझ्याबद्दल बोलायचं होतं ना, चल मी तुला सांगते. आणि ती असं म्हणून पार्थला जबरदस्तीने तिच्या रूममधून बाहेर काढून नेत असते. आणि पार्थ बाहेर गेल्यानंतर काव्याला म्हणत असते की काव्या, याच्यापुढे माझ्या मुलाचा हात पकडायचा नाही तू, अशी हिंमतही करू नकोस, त्याचे परिणाम काय होतील हे तुला चांगलंच ठाऊक आहे. जोपर्यंत तू स्वतःला सिद्ध करत नाही तोपर्यंत माझ्या मुलाच्या आसपास देखील फिरकायचं नाही, ते मला अजिबात आवडणार नाहीये. असं बोलून तिने काव्याला चांगलीच धमकी दिलेली असते असं म्हणायला हरकत नाही. आणि काव्यासुद्धा घाबरलेली असते, काय करावं तिला कळत नसतं. आणि मानिनी पार्थला तिथून जबरदस्तीने घेऊन जाते. अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.